आंबेडकर नाकारून बुद्ध सांगता येत नाही आणि सांगता येत नाही बुद्ध नाकारून आंबेडकर. तुम्ही आपले दोघलम जगता, तुम्ही आपले दोघलम जगता, दर पाच वर्षांनी आपापले फळ वाढता. तुम्ही आपले दोघलम जगता, दर पाच वर्षांनी आपापले फळ वाढता. माझ्या डोक्यावर मात्र माझेच धड आहे, दुनियेला असा मी झालो जड आहे. माझ्या डोक्यावर मात्र माझेच धड आहे, दुनियेला असा मी झालो जड आहे. अरे थोडेसे धन काय मिळाले, तुमचा दस्तूरच बदलला. थोडेसे धन काय मिळाले, तुमचा दस्तूरच बदलला. माझे पाय अद्याप जमिनीवरच आहे आणि माझा रस्ता माझ्या पायात. माझे पाय अद्याप जमिनीवरच आहे आणि माझा रस्ता माझ्या पायात. कुणाचे खेटर नाही कुणाच्या पायात, चिअर करत करतच चळवळ आली वयात. कुणाचे खेटर नाही कुणाच्या पायात, चिअर करत करतच चळवळ आली वयात. जाऊ नये तिथे गेला तिचा तोल, जाऊ नये तिथे गेला तिचा तोल, आणि अस्तित्व सगळं तिचं होऊन गेलं गोलम गोल. पाप करून आंघोळ करणाऱ्यांपैकी मी नाहीच, तसले आजोळ माझ्या सूर्यकुळातच नाही. आंदोलन उभं असतं केवळ मनगटाच्या जोरावर, आंदोलन उभं असतं केवळ मनगटाच्या जोरावर. त्यात सोयीचे कपडे घालून कित्येकांनी धार मारली आहे तत्वज्ञानावर. पुलाखालून पाणी वाहूनच जात आहे, पुलाखालून पाणी वाहूनच जात आहे आणि मी उभा पुलावर. अरे कुठल्या गांधील माशा बसल्या सद्धमाच्या फुलावर, अरे कुठल्या गांधील माशा बसल्या सद्धमाच्या फुलांवर. अरे नुसती समाधी लावून माणूस होत नसतो बुद्ध, नुसती समाधी लावून माणूस होत नसतो बुद्ध. आणि कसलेही पाणी पिऊन शिर होत नसते शुद्ध. कुठल्या खिंडीतून पाझरत असते रे, कुठल्या खिंडीतून पाझरत असते रे ही समरसतेची ओल. कसे विसरला, कसे विसरला युगनायकाचे तुम्हाला सुनावलेले क्रांतीचे खडे बोल. आंबेडकर आधुनिक जगाचे उत्क्रांत बुद्ध, आंबेडकर या युगा या युगाचे सम्यक युद्ध. माझा श्वास देखील आंबेडकर, माझा प्राण देखील आंबेडकर, माझा श्वास देखील आंबेडकर, माझा प्राण देखील आंबेडकर. या क्रांती तत्वज्ञानाशिवाय मी उभारूच शकत नाही माझे बुद्ध. या क्रांती तत्वज्ञानाशिवाय मी उभारूच शकत नाही माझे बुद्ध घर. अरे नको नको तिथे मुक्काम ठोकणाऱ्यांनो, अंगार कधीच होत नसतो पोरबंदर.
नको नको तिथे मुक्काम ठोकणाऱ्यांनो, अंगात कधीच होत नसतो पोरबंदर. तुमच्या रक्तात आंबेडकर आणि श्वासात बुद्ध असेल तरच सार्थ ठरेल तुम्ही केलेले धर्मांतर. तुमच्या रक्तात आंबेडकर आणि श्वासात बुद्ध असेल तरच सार्थ ठरेल तुम्ही केलेले धर्मांतर. मला आंबेडकर नाकारून बुद्ध सांगता येत नाही आणि सांगता येत नाही बुद्ध नाकारून आंबेडकर. धन्यवाद. जय हिंद.